मावळ इंद्रायणी नदी पात्रालगत सुशिक्षित लोकांनी जो बायपासला टाकलेला कचरा आहे, या कचरामुळे परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं होतं. यामुळं इंदोरी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच प्रशांत भागवत आणि प्रशांत दादा भागवत युवा मंचाच्या वतीनं या ठिकाणी या परिसराची स्वच्छता करण्यात येत आहे आणि नागरिकांना या ठिकाणी आव्हान करण्यात येत आहे की कचरा नदी पात्राच्या परिसरात टाकू नका. आपलं गाव आपली जबाबदारी, कारण आपल्या गावाचा हा जो काही कचरा आहे या कचऱ्यामुळं नागरिकांचं आरोग्य धोक्यात येत आहे. प्रशांत दादा भागवत युवा मंचाच्या वतीनं हा स्तुत्य उपक्रम करण्यात आलेला आहे. मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात महामार्गाच्या बाजूला सुशिक्षित लोकांनी कचरा केलेला आहे आणि या कचऱ्यामुळं प्राणी आहेत, पक्षी आहेत आणि माणसांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी वाहनं ये जा करताना तीव्र दुर्गंधीयुक्त वास येत होता आणि या ठिकाणी जनावरं, डुकरं, कुत्री या कचऱ्यावर येत असल्यामुळं अचानक महामार्गावर येत आल्यामुळं दुचाकी स्वार असतील किंवा कार चालक असेल यांच्या अपघात झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. या अपघातामुळे किरकोळ आणि गंभीर जखमी पण झालेले आहेत. नागरिकांचं आरोग्य हे तंदुरुस्त राहो यासाठी भावी जिल्हा परिषद सदस्य प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं या ठिकाणी साफसफाई होत आहे. हा कचरा उचलून जो कचरा डेपो आहे तिथं टाकला जात आहे आणि नागरिकांना आव्हान होते. दादा, काय सांगाल की गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी हा कचरा साठलेला आहे, कचऱ्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणे वर्दळ असते आणि मावळचे आमदार सुनील शेळके यांनी कचऱ्यासंदर्भात पण चिंता व्यक्त केली होती, प्लास्टिक कचरा हा कमी झाला पाहिजे. काय सांगाल?
आज खऱ्या अर्थानं आज या ठिकाणून वाहत असलेली पवित्र अशी इंद्रायणी नदी आणि या इंद्रायणी नदीच्या तीरावर आपण हा जो इंदोरीचा बायपास पाहतोय, या ठिकाणी आता हे कचऱ्याचं साम्राज्य आपण पाहताय. ज्या वेळेस हे इंद्रायणीचं पाणी आपण पिण्यासाठी वापरत होतो, आता अशी परिस्थिती झाली की त्या पाण्याची दुर्गंधी येते आणि पाण्याचं मैलीकरण या कचऱ्यामुळे वाढत चाललेलं आहे. जी लोक सुशिक्षित आहेत, जी लोक सोसायट्यांमध्ये राहतात, ती लोक सकाळी कामावर जात असताना बाईकला पिशव्या घेऊन येतात आणि बाईकला पिशव्या आणून जाता जाता जिथं काही जागा कोण बघणार नाही अशा ठिकाणी त्या पिशव्या टाकून जातात. खऱ्या अर्थानं त्यांची देखील कीव येते की आपण ज्या पाण्याच्या जीवावर आपण आज इथं उभं आहे त्या पाण्याच्या शेजारी आपण कचरा करताना आपली पण जाणीव पाहिजे की आपण हा केलं नाही पाहिजे. आज खऱ्या अर्थाने ही दुर्गंधी होत असताना हेच पावसाच्या पाण्याने ही दुर्गंधी.
ही दुर्गंधी यातले म्हणजे बॅक्टेरिया हा पावसामुळे पाण्यात उतरतो आणि आपल्या स्थानिक लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो.
बॅक्टेरिया
आज तुम्ही पाहत असाल आता सर्व मुलांनी मास्क लावलेत. आज या दुर्गंधीमुळे इथं उभं राहता येत नाहीये. आपली जागा, आपली मातृभूमी आपण किती दिवस खराब करणार आहे? आपली जागृती कधी होणार आहे? आणि आपण आपली जबाबदारी म्हणून कचरा कधी विल्हेवाट करण्यासाठी पुढे येऊन पुढाकार घेऊन आपण चांगल्या पद्धतीने केला पाहिजे अशी मी सर्व नागरिकांना विनंती करतो. आता तुम्ही थोड्या वेळापूर्वी पाहिलं असेल की नदी पात्रात लोक जाताना गाडी थांबवतात आणि नदी पात्रात प्लॅस्टिकची पिशवी टाकतात. त्यांच्या जरी भावना असल्या की निर्माल्य आहे, पण निर्माल्य टाकताना तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी मोकळी केली पाहिजे, त्यातली फुलं तुम्ही एक बाजूला टाकून त्याचं खत केलं पाहिजे. तसं न करता आता या पिशव्यांमध्ये जो कचरा आहे त्याच्यात ई कचरा म्हणजे जो विघटन होणार नाही. आज तुमचे इलेक्ट्रिकच्या वायरी आहेत, इलेक्ट्रिकचे काच आहेत, तुटलेले बोर्ड आहेत, बाटल्या आहेत, घरातली प्लॅस्टिकची जी विघटन होणार नाही अशी उपकरणं या कचऱ्यामध्ये समाविष्ट आहे. तुम्ही अशी ही गोष्ट करत असताना स्वतःच्या मनाला विचारलं पाहिजे की आपण करतोय कुठेतरी चुकतोय आणि आपलं बघून दुसरा देखील करतोय. आज समजा इथं साफसफाई केल्यानंतर उद्या सकाळी एखाद्या व्यक्तीने दोन पिशव्या टाकल्या की अजून दुसऱ्या दिवशी दहा पिशव्या पडलेल्या असतात. तर ही कुठेतरी जाणीव लोकांमध्ये झाली पाहिजे. आणि आपलं गाव, आपली स्वच्छता, आपली जबाबदारी आपण कधी ओळखणार आहोत, ही जबाबदारी आपली म्हणून आपण कधी वागणार आहोत, अशी मी नागरिकांना तीव्र विनंती करतो. आणि खऱ्या अर्थानं आपण आपल्या पायावर धोंडा पाडून घेतोय. आज कॅन्सर सारखा रोग फोफावत असताना सर्वात जास्त मूळ कारण आहे त्याला प्लॅस्टिक. आणि प्लॅस्टिक बंदीसाठी आपण कधी प्रयत्न करणार आणि कधी जागरूकता होणार आहे. आज सर्व लोक या बाबतीत अनभिन्न आहे. प्लॅस्टिकच्या पिशव्या, प्लॅस्टिकचे कप, प्लॅस्टिकची ताटं, त्याचे ग्लासेस यामधून देखील कॅन्सर सारखा मोठ्या प्रमाणावर आजार वाढतोय. याचं विवेचन आपण कधी करणार आहोत असं मी पूर्ण नागरिकांना आव्हान करतो. आणि कृपया आमच्या इंद्रायणी तीरावर तसेच सुदुंबरे येथील सुधा नदीच्या तीरावर देखील आपण जाणार आहोत. तेथे देखील नागरिकांनी एवढ्या प्रमाणात कचरा केलेला आहे. ही स्वच्छतेची जबाबदारी फक्त प्रशांत भागवतची नसून आपल्या सर्वांची सामुदायिक जबाबदारी आहे. आपला परिसर स्वच्छ असला तर आपल्याला समाधान वाटतं. आपल्या अंगणातला कचरा दुसऱ्याच्या दारात टाकून किंवा दुसऱ्याच्या गावाच्या वेशीवर टाकून आपण त्यांचं काय म्हणतो आपण त्याला थोडक्यात त्यांचं आरोग्य पण आणि त्यांचं सौंदर्य कमी करत असेल तर ही कुठेतरी मोठी घोडचूक आहे. मी या नागरिकांना पुन्हा एकदा आमच्या इंदोरी ग्रामस्थांच्या वतीने आव्हान करतो की आमच्या भागात कुणी कचरा टाकू नये. आम्ही इथं सूचना फलक देखील लावणार आहोत. आम्ही एक आता आमच्या मनात अशी संकल्पना आहे की सीसीटीव्ही बसतील त्यावेळेस बसतील, पण सकाळी सध्या आमचे कार्यकर्ते वॉच ठेवणार आहेत. जो सापडेल त्याला आम्ही त्या पद्धतीत उत्तर देऊ.
तर प्रशांतदादा भागवत यांच्या वतीनं इंद्रायणी तीरातील नदी पात्राच्या बाजूला जो काही सुशिक्षित व्यक्ती कचरा करून टाकत आहेत आणि ह्या सुशिक्षित व्यक्तीमुळं या इंदोरी परिसरामध्ये कचऱ्याचे मोठे ढीग साठलेले आहेत आणि या कचऱ्याच्या ढिगामुळं नागरिकांचं आरोग्य हे अनारोग्य झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचे ढीग लागलेले आहेत. तर इंदोरीचे सरपंच शशिकांत शिंदे आहेत. काय सांगाल कचऱ्याबद्दल, काय आव्हान कराल?
गेले बरेच दिवस झाले या ठिकाणी इंदोरी इंदोरी माळवाडीच्या मध्यभागी असलेल्या बायपासला नदीच्या अलीकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरून येणारी लोक कचरा टाकत असतात. आम्ही दोन्ही पण ग्रामपंचायतींनी प्रशांतदादा भागवत यांना विनंती केली की बाबा या ठिकाणी जर साफसफाई केली तर नागरिकांचं जे आता जे काही म्हणजे आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे या कचऱ्यामुळे, तर त्यामुळे नागरिकांना चांगलं म्हणजे आरोग्य चांगले होईल. तरी प्रशांतदादा भागवत यांनी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी साफसफाईचे काम चालू केलेले आहे. त्याबद्दल मी इंदोरी ग्रामपंचायत व माळवाडी ग्रामपंचायत यांच्या वतीने यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी स्वच्छता मोहीम चालू केलेली आहे.
ग्रामपंचायतीच्या वतीनं काही सीसीटीव्ही लावले जाणार आहेत का? कारण सर्वाधिक नदी पात्रामध्ये निर्माल्याच्या नावावर प्लास्टिक टाकलं जातं, बराचसा कचरा टाकला जातो, भाजीपाला टाकला जातो, तर त्या संदर्भात कचरा रोखण्यासाठी काय उपाययोजना ग्रामपंचायतीच्या वतीनं करण्यात येणार आहे?
त्यासाठी आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत आहोत. या शासनाकडे तसेच कंपन्यांकडे सी एस आर फंडातून जर काही निधी भेटत असेल तर त्यासाठी आम्ही प्रयत्न चालूच आहे. परंतु हा एरिया जो आहे नदीपर्यंत तो पूर्णपणे माळवाडी हद्दीत येत आहे. तर आम्ही माळवाडी आणि इंदोरी ग्रामपंचायत मिळून जर काही खर्च येणार असेल तर दोन्ही पण बसून आम्ही या विषयावर चर्चा करून शंभर टक्के या ठिकाणी सी सी टी व्ही लावून या दुर्गंधी म्हणजे कचरा जे टाकणार आहेत त्यांच्यावर रोख लावायचा प्रयत्न करणार आहे.
काय सांगाल दादा, आणखी काय उपाययोजना केल्या पाहिजे, नागरिकांना काय आव्हान कराल?
आम्ही आमच्या सरपंच आणि ग्रामस्थ ग्रामपंचायत इंदोरीच्या माध्यमातून प्रशासनाला देखील विनंती करणार आहे की जो नदी पात्राचा ब्रिज आहे त्या ब्रिजला दोन्ही बाजूनी जाळ्या लावण्यात याव्या. त्या जाळ्यांची हाईट साधारण एक सहा ते सात फूट असावी आणि कुणालाही देखील कचरा सहज पद्धतीने बाहेर टाकता आला नाही पाहिजे. आणि जो कचरा टाकणार आहे त्याच्यावर शासनाने देखील अंकुश आणण्यासाठी एक मोठं पाऊल उचललं पाहिजे. सगळ्यात मोठी गोष्ट आहे प्लॅस्टिक बंदी. जे विघटन न होणारा प्लॅस्टिक आहे त्याच्यावर प्रामुख्याने प्रशासनाने तात्काळ बंदीचे आदेश देखील दिले पाहिजे. तसं परिपत्रक ग्रामपंचायत दुकानदार यांना दिलं तर त्या प्रमाणात कुठंतरी आपण नियंत्रण आणण्याचा आपली जबाबदारी आहे. मी असं म्हणत नाही की सगळे शासनाने केलं पाहिजे, पण आपण एक व्यक्ती, एक भारताचा नागरिक म्हणून आपली जबाबदारी आपण ओळखून ते वागलं पाहिजे, ही अशी मी सर्वांना विनंती करतो.
नागरिकांनी कापडी पिशव्याचा वापर केला पाहिजे, प्लास्टिक टाळलं पाहिजे, या संदर्भात काय सांगा?
नक्कीच आज काय झालंय, माणसाला मोकळं फिरायची सवय लागलेली आहे, जायचं मोकळ्या हाताने. जुन्या काळी पिशव्या प्लॅस्टिक नव्हतं, आपले आजोबा वडील पुढं बाहेर जाताना खिशात एक पिशवी प्लॅस्टिकची नसायची, ती कापडी असायची, त्याची गुंडाळी करून खिशात असायची. बाबा कुठं गेलं तर भाजीपाला भेटला, काय घ्यायचं तर पटकन स्वतःची पिशवी स्वतःकडे असायची आणि एक सवय होती जुन्या माणसांना. आता या काळात काय झाले, लोकांना असं वाटतं की गेला की भाजीपालावाला प्लॅस्टिक देणार आहे आपल्याला, पिशवीत थैली देणार आहे, किराणा दुकान दिलं की तो थैली देणार आहे. तो त्याचा व्यवसाय वाढण्यासाठी ती गोष्ट पुरवत असतो, पण ती गोष्ट किती क्वालिटीची आहे, तिचं मायक्रोवेन किती आहे, त्या विघटन होणारी आहे का, शासन मान्य आहे का, त्याची कॉस्ट कमी असते, तो कशी दोन रुपये वाचवण्यासाठी कोणत्या क्वालिटीची पिशवी देतो, याची पण जाणीव आपण घेतली पाहिजे. आज मोठ्या मोठ्या मॉलमध्ये कापडी पिशवी दिली जाते, त्याचे दहा रुपये वीस रुपये जो असून दर घेतला जातो, परंतु ती पण काळाची गरज आहे. तसंच दुकानदारांनी देखील आपण हजार रुपयाचा किराणा घेतो, दरवेळेस पिशवी विकत घेण्यापेक्षा स्वतःची पिशवी आपण गेलो, भाजीपाला घेताना स्वतःची घरातली पिशवी घेऊन गेलो तर या गोष्टींना नक्कीच आळा बसेल.
तर प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीने इंदोरी ग्रामपंचायत हद्दीतील इंद्रायणी नदी पात्रालगत जो सुशिक्षित व्यक्तींनी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग लावलेले आहेत, यामुळे इथल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. इंद्रायणी नदीवर जे वडगाव आंबी कातवी हद्दीमध्ये इंद्रायणी नदीचा जो पूल आहे त्या पुलाच्या ठिकाणी आठ फुटाच्या जाळ्या लावलेल्या आहेत, त्यामुळे इंद्रायणी नदीमध्ये कचरा टाकण्याचं कमी झालं. त्याच धर्तीवर जर इंदोरी हद्दीमध्ये जे इंद्रायणी नदी आहे या नदी पुलाच्या बाबतीत नदी पुलाच्या परिसरामध्ये जर आठ फुटाच्या जाळ्या लावल्या तर या ठिकाणी कचरा टाकता येणार नाही आणि नागरिकांचं आरोग्य सुदृढ आणि समृद्ध राहील. पण मोठ्या प्रमाणात या कचऱ्यामुळे रोगराई पसरत आहे. कचऱ्यामध्ये असणारे जे गॅसेस आहेत, बॅक्टेरिया आहेत, या नदीच्या पाण्यामध्ये जात आहेत आणि नागरिकांच्या आरोग्याला मोठ्या प्रमाणात धोका झालेला आहे. प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या या उपक्रमाचं परिसरातील नागरिकांनी स्वागत केलेलं आहे. या ठिकाणी जे प्रशांतदादा भागवत युवा मंचाचे कार्यकर्ते जे आहेत हा कचरा बाजूला काढण्याचं काम करत आहेत. कचरा सुशिक्षित लोकांनी केलेला आहे आणि आपला गाव आपली जबाबदारी या दृष्टीतनं नागरिक नागरिकांच्या आरोग्यासाठी प्रशांतदादा भागवत युवा मंचाच्या वतीनं या ठिकाणी परिसर साफसफाई होत आहे. त्याच धर्तीवर या ठिकाणी सुदुमरे हद्दीमधली जी सुधा नदी आहे त्या ठिकाणी जो ब्रिटिशकालीन पूल आहे तिथंही कचऱ्याचे मोठ्या प्रमाणात ढीग लागलेले आहेत, तिथलीही साफसफाई करण्यात येणार आहे. तर प्रशासनाने पावलं उचलली पाहिजे आणि पर्यावरण संवर्धन संरक्षण राख राखण्यासाठी पुढे आलं पाहिजे. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.